विद्यार्थी आपल्यावर विश्वास ठेवतील असे ज्ञानदान करा, शिवम प्रतिष्ठानचे संस्थापक इंद्रजित देशमुख यांचे शिक्षकांना आवाहन. गुरुजन हृदय संमेलनाचा असंख्य ज्योती पेटवून उत्साहात समारोप. शिवम आध्यात्मिक व सांस्कृतिक विकास प्रतिष्ठानच्या वतीने घारीवाडी येथे आयोजित गुरुजन हृदय संमेलनाचा उत्साहपूर्ण वातावरणात समारोप झाला. शिवम प्रतिष्ठानचे संस्थापक इंद्रजित देशमुख यांनी यावेळी शिक्षकांना मार्गदर्शन केले. प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल कुमार पाटील, उपाध्यक्ष महेश मोहिते, प्रताप कुंभार, सचिन काका पाटील, धनंजय पवार, सुभाष पाटील, विनायक हिरवे, सुहास प्रभावळे, विनायक माळी, प्रकाश गाताडे, प्रमोद धायगुडे, पूनमताई साळुंके, श्रीकांत बाबर, डॉक्टर अशोक सावंत, भगवान नलवडे, दीपक घारे यांच्यासह शिवमचे साधक यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना इंद्रजित देशमुख म्हणाले, विद्यार्थ्यांनी आपल्यावर विश्वास ठेवावा असे ज्ञानदान प्रत्येक शिक्षकाकडून होणे गरजेचे आहे, तरच खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना शिक्षणाचा लाभ होईल. शिक्षकांनी यापुढे असा प्रयत्न करणे आवश्यक आहे. हृदयातून दिले जाणारे शिक्षण निश्चितच विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल आणि त्यातूनच विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास घडेल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांच्या मनात ज्ञानाची ज्योत जागवूया असे म्हणत असंख्य गुरुजनांनी ज्योती पेटवून गुरुजन हृदय संमेलनाचा समारोप केला. सकाळच्या सत्रात निसर्ग संवादक सचिन धायगुडे यांनी निसर्ग भ्रमंतीच्या माध्यमातून शिक्षकांना निसर्गाची ओळख करून दिली. तसेच लेखन शिक्षण तज्ज्ञ संदीप वाघचौरे यांनी नव्या शैक्षणिक धोरणाला सामोरे जाताना याविषयी मार्गदर्शन केले. किशोर मासिकाचे संपादक किरण केंद्रे यांनी मुलांमधील वाचन संस्कृती व शिक्षक याबाबतची भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर शिवम प्रतिष्ठानचे संस्थापक इंद्रजित देशमुख यांनी समारोपाचे भाषण केले. या गुरुजन हृदय संमेलनाला संपूर्ण राज्यभरातून शिक्षक, शिक्षिका तसेच शिक्षणप्रेमींनी मोठा सहभाग नोंदवला होता. दत्तात्रय पवार यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. विठ्ठल मोहिते यांनी सूत्रसंचालन केले, तर पूनमताई साळुंके यांनी आभार मानले. विद्यार्थ्यांना काहीतरी देण्याच्या हेतूने गुरुजन हृदय संमेलनात सहभागी झालेले सर्व गुरुजन आपल्या विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास घडवण्यासाठी आपापल्या घरी परतले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.